इयत्ता दहावी विषय भूगोल तुम्हाला कशा प्रकारे राहिलेल्या वेळेमध्ये, राहिलेल्या एका दिवसामध्ये किंवा तुमच्याकडे जेवढा वेळ शिल्लक आहे त्यामध्ये कशा प्रकारे तयारी करून चांगल्यात चांगले मार्क्स स्कोर करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट होणार आहे, थोडा वेळ न घालता मग डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. मुलांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला मी सांगतो, आपल्या भूगोलाचे मित्रांनो टोटल नऊ चॅप्टर्स आहेत, एकूण नऊ धडे आहेत. तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला एकही चॅप्टर तुम्हाला स्किप करायचं नाही आहे. तर तुम्ही काय म्हणणार, सर आमच्याकडे खूप कमी वेळ शिल्लक आहे आणि तुम-, आम्ही ह्या सगळ्या चॅप्टरचा अभ्यास कशा प्रकारे करू? तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला फक्त आणि फक्त तीन प्रश्नांची तयारी करायची आहे. ते तीन प्रश्न म्हणजे कोणते? टिपा लिहा, भौगोलिक कारणे लिहा आणि मित्रांनो सविस्तर उत्तरे लिहा. आणि मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, हे तिन्ही प्रश्न मित्रांनो तुम्हाला स्वाध्यायामधून विचारले जातात. तर म्हणून तुम्हाला मी सांगतो, आता प्रत्येक प्रकरणामधील स्वाध्यायाखाली जे प्रश्न आहेत ते तुम्ही तुम्हाला सॉल्व्ह करायचे, त्यांची तुम्हाला तयारी करायची. जर शक्य असेल तर तुम्ही हे करू शकता, परंतु जर मित्रांनो तुम्हाला तुमच्याकडे टाइम जर कमी असेल तर तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन मी दिलेले आहेत, त्याची लिंक मित्रांनो तो एक व्हिडिओ अवेलेबल करून दिला आहे, त्या व्हिडिओची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तो व्हिडिओ पहा मित्रांनो, ती पीडीएफ डाउनलोड करा आणि मित्रांनो ते क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. माझं मत असेल मित्रांनो तुम्ही याला तीन ते चार तास जर दिले तर मित्रांनो ते इनफ होतील आणि तुमचे प्रश्न जे आहेत मित्रांनो ते परफेक्ट होतील. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, आपले जे नकाशाचे आणि मित्रांनो आलेखाचे प्रश्न आहेत त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. मुलांनो ह्या प्रश्नांसाठी तुम्हाला भरपूर तयारी करावी लागणार. त्यासाठी तुम्हाला मी सांगतो, नकाशाच्या प्रश्नांसाठी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, पहिल्यांदा कोरे नकाशे घ्यायचे, जे मित्रांनो भरलेले नाहीत असे नकाशे घ्यायचे आणि मित्रांनो त्याला भरायचे. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, आता भरपूर घटक आहेत मित्रांनो, प्रत्येक नकाशामध्ये त्यामुळे तुम्हाला दहावीस दहावीस घटक होतील. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, मी जी तुम्हाला मागाशी पीडीएफ सांगितली त्या पीडीएफमध्येच मित्रांनो तुम्हाला सांगतो महत्त्वाचे घटक मित्रांनो ब्राझीलच्या आणि मित्रांनो भारताच्या नकाशामधील महत्त्व महत्त्वाचे घटक त्यामध्ये इन्क्लूड केले आहेत, ते पहिल्यांदा मित्रांनो तुम्ही परफेक्ट करा आणि मित्रांनो नंतर बाकीच्यांची तयारी करा. मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला नकाशाच्या प्रश्नांसाठी करायचं आहे. आणि मित्रांनो जे आलेखाचे प्रश्न आहेत त्यासाठी तुम्हाला सांगतो, प्रत्येक प्रकरणामधील मित्रांनो तुम्हाला आलेखाची तयारी करायची. तसं पाहिलं की मित्रांनो खूप इझी क्वेश्चन आहे मित्रांनो आलेखाचा, यामध्ये तुम्ही इझिली मार्क्स स्कोर करू शकता. मित्रांनो ह्या दोन प्रश्नांसाठी तुम्हाला भरपूर वेळ द्यायचा आहे, जवळपास मित्रांनो तुम्हाला चार ते पाच तास मित्रांनो ह्या प्रश्नांच्या तयारीसाठी द्यायचे आहेत, कारण मित्रांनो हे भरपूर मार्क्स कॅरी करतात. आता मित्रांनो राहतो आपला प्रश्न क्रमांक पहिला आणि मित्रांनो प्रश्न क्रमांक दुसरा, ह्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. या प्रश्नासाठी मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला मित्रांनो जर तुम्ही स्कूल किंवा कोचिंग किंवा मित्रांनो तुम्ही जर थोडंसं टेक्स्टबुक रिडिंग केलेलं असेल तर तुम्हाला मित्रांनो जास्त काही तयारी करण्याची गरज नाही आहे. फक्त तुम्ही काय करा मित्रांनो, जे आपले पी वाय क्यू आहेत आपले आपल्या टेलिग्राम चॅनल अवेलेबल आहेत त्यामध्ये थोडेसे क्वेश्चन्स पहा किंवा मित्रांनो प्रॅक्टिस पेपरमध्ये थोडेसे क्वेश्चन्स पहा, मित्रांनो हे इनफ आहे. मित्रांनो तुम्ही याला एक ते दोन तासामध्ये हे कव्हर करू शकता. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.